मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं एक गाव एक गणपती एक आगळं वेगळं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा फायनल सोहळाही देखील संपन्न झालेला आहे. तर या मैदानामध्ये आजच्या आपला लाडका बारामिंद केसरी बकासूर आणि वाटेगावकरांची आन बान शान बादल मित्रांनो प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे आणि नक्कीच बकासूरने आपला एक नंबरचा वारसा कायमस्वरूपी असाच ठेवावा असं ध्येय धरलेलं आहे आणि पुन्हा एकदा एक नंबरचा मानकरी ठरलेला आहे आणि गुलाल आपल्या अंगावर पाडलेला आहे. तर मित्रांनो, आपला लाडका बारामिंद केसरी आज पळालाच, उद्या देखील बकासूर काझडच्या मैदानात पळणार का नाही याच्यावर देखील प्रश्नचिन्ह आणि अखंड महाराष्ट्राचं लक्ष आहे. त्याचीच अपडेट आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तर मित्रांनो, उद्या एक भव्य दिव्य असं कृषी मंत्री केसरी भव्य दिव्य असं काझड या ठिकाणी एक भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी, अनेक टॉपच्या जोड्या या मैदानात आपली चांगली कामगिरी करण्यासाठी उतरणार आहेत. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, उद्या आपला लाडका बकासूर या मैदानात पळणार का नाही. आज बकासूरनं खरोखर 3 फेरे जीव लावून पळाला आणि मित्रांनो, उद्या देखील आपला लाडका बकासूर काझडच्या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. म्हणजेच की उद्या बकासूर आपल्याला 100% काझडच्या मैदानात देखील, या ओपनच्या मैदानात देखील पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही आहे बकासूरची उद्याची अपडेट. तर बकासूर एका चांगल्या टॉपच्या पायऱ्यामध्ये उद्या आपल्याला पळताना पाहायला मिळेल आणि आजच्या विजयासाठी एक नंबरच्या मानकरी मिळवल्यासाठी बकासूरला मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.